अमाय वाजले काय गड्या तीन, बातच तीन वाजले. झोपही नाही झाली, लट लट झोप येऊन राहिले. असं वाटते अजून अंगावर घ्या ना झोपून राह. नाही गड्या आता नाही झोपत, नाही तर मग जाग नाही येणार. आता उठतो, ब्रश करतो, चहा बनवतो, चहा घेतो आणि मग डब्बा बनवायला लागतो आणि मग अंग पाय धुवा लागन. तोपर्यंत बाकीचेही उठते. मग चहा बनवणं आहे, नाश्ता बनवणं आहे, डब्बा बांधणं आहे, कामच कामं आहे. आणि सहा वाजता निघा लागते, म्हणजे घरून साडेपाच वाजताच निघा लागन. जाऊ दे बाप्पा, झोप लागो का काही हो, उठतो आता पहिले आणि स्वयंपाकाला लागतो. उठा ना उठा ना, उठा नाही लागत काय तुम्हाला? उठा.
झोपू दे ना बबिता, झोपू दे बरं, झोप लागून राहिली, झोपू दे, झोप खराब नको करू.
अव मग झोप जा ना, उठा ना लवकर, जा बरं कोठ्यात जा, शेणगीन काढा. चालाचं नाही आहे काय आज घुमाले? हा लवकर निघायचं आहे ना घरून पाच वाजताच, उठा ना मग.
अव तर पाच वाजता निघायचं आहे ना, आता किती वाजले? हा किती वाजले, किती वाजता उठली तू?
आता काय तीन वाजले ना, तीन वाजले, उठा बरं लवकर. पाच वाजाले काय टाइम लागते? हा दोन घंटे आहे आपल्या जवळ, दोन घंट्यात झाले पाहिजे सगळे काम. उठा बरं उठा, झोपू नका, जा लवकर कोठ्यात जा, शेणगीन काढा.
हा तिची तर एवढ्या रात्री जाईन का मी कोठ्यावर शेण काढाले? जाईन ना मी चार एक वाजता. आत्तापासून उठवतो, झोपू दे बरं मले, झोपू दे, झोप खराब नको करू. आणि तूही झोपून राह, उठजो चार वाजता.
चार वाजता उठन मी आणि काम गिम कधी करन? आ डब्बा बनवा लागते, असं थोडी आहे डब्बा नाही बनवा लागत. डब्बा बनवणं आहे, तयारी करणं आहे, चहा नाश्ता आहे, आ माई तयारी करणं आहे, लेकराची तयारी करून देणं आहे, आणि कधी काय करून देईन मी?
बरं जाय मग, जाय डब्बा बनव, झोपू दे मले. उठवजो चार वाजता उठवजो आणि मग जाईन मी कोठ्यात शेण काढाले.
बरं झोपा. जाऊ दे बाप्पा, हे काय उठून नाही राहिले, अजून अंगावर घेऊन झोपते. झोपू देतो, चार एक वाजता उठवा लागन. आई झोपली आहे, रिंकूताई झोपली आहे, उठत नाही काय गड्या? रात्री म्हणत होते वहिनी लवकर उठव जा, वहिनी लवकर उठव जा, अशी म्हणत होती रिंकूताई. बरं जाऊ दे, झोपू देतो थोडा वेळ, मग उठवा लागन अर्ध्या तासानं. तोपर्यंत मी ब्रश करून घेतो, फ्रेश होतो आणि डब्बा बनवून घेतो. डब्बा बनवून झाल्यावर उठवा लागन मग आंघोळीले. आणि तशी लेट झोपली रिंकूताई, बारा वाजता झोपली असन, आणि एवढ्या लवकर झोप होते काय मग? झोपू देतो थोडा वेळ.
बाई धारा, काय बनवून राहिले डब्यावर, काय घेऊन राहिले? आई पोळ्या बनवतो आणि आलूची चटणी बनवतो. आलूची चटणी बनवतो? बेसन खाऊन नाही बनवतो बाई, बेसन बनवणं हा आलूची चटणी बनवल्यापेक्षा. आई बेसनच तर नाही आहे, बेसन पाहत होते मी. उठल्याबरोबर तोच विचार केला, मी म्हटलं बेसन पोळ्या बनवतो, पण डब्यात काही बेसन दिसलंच नाही. मी म्हटलं जाऊ द्या, आता आलू आहे तर आलूची चटणी बनवतो आणि पोळ्या बनवतो म्हटलं डब्यावर नेवाले. अमाय बाई पाय हो धारा, भुलली मी. काल संध्याकाळी सगळं सामान सुमान आणून दिलं नाही ना. हा बबनच्या बाबानं सगळं सामान सुमान आणलं आणि मी म्हटलं सांगतो बा तुले याच्यात सामान सुमान आहे, तर तो थैला तिकडेच राहिला, हॉलमध्येच राहिला. काल गोष्टी गोष्टीत राहिलं तर मलाही आठवण नाही राहिली तुले सांगायची का बाई बेसन पोळ्या बनवजो म्हणून. बरं जाऊ दे, आलू उकडायला ठेवले तर मग आलूच घेतं काय? हो आई घेऊन घेतो ना, काय होते आता पावसाळ्याचे दिवस आहे, इटत गिटत नाही. उन्हाळ्यात इटते, पावसाळ्यात काय होते. आणि तसंही आपण बारा एक वाजता तर जेवण करू. काही नाही होत रे का बाई, इटत गिटत नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यात नाही हिवाळ्यात इटत नाही. हा दोन तीन वाजेपर्यंत डबा राहीन, चार वाजेपर्यंत डबा राहीन तर नाही इटत. बनवू द्या ना आता, आलूची चटणी बनवते म्हणते तर आलू उकडायला ठेवले तिनं. बरं ठीक आहे, बनव मग आलूची चटणी बनव आणि मस्त तेल लावून पोळ्या बनवजो. हो आई बनवतो. हो तेच म्हटलं, आलूची चटणी बनवून घे, पीठ भिजून घे आणि पोळ्या बनवून घे. तोपर्यंत मी लेकराची अंग पाय धुवून देतो आणि तयारी करून देतो दोघाची. लवकर निघायचं आहे ना आपल्याला, इथून पाच वाजताच निघू, म्हणजे शांताबाईच्या गावाले सहा वाजता बरोबर पोचतो आपण. तिथून सहा वाजता घे नाही त्याले. डबा काय लवकर बनवतो मी, टाइम नाही लावत. आता आलूची चटणी बनवतो, आई पीठ भिजून देते आणि मग पोळ्याच बनवतो मी. आणि आंघोळ्या तर झाल्याच आहे आपल्या. हो तेच, आणि नाश्ता गिश्ता करून घे जाऊ, नाही तर कामाकामात राहशील. आणि उमाबाई तुम्ही नाश्ता करून घे जा, नाही तर मग मंजा कर रेखाबाईनं म्हटलं नाही. हा वाटगीट नका पाहू माया मनाची. त्याच्यानं म्हटलं सध्या टाईम नाही आहे, बिझीच आहे मी, तर बरोबर आपल्या हिशोबानं कामं गिमं करून घ्या आणि नाश्ता पाणी हे ते सगळं तयारी वायारी करून रेडी राहायचा. हा आता कामं काय आहे रेखाबाई आपल्याला, कोणते काम आहे? डब्बा बनवणं आहे, नाश्ता करणं आहे, तयारी करणं आहे आणि निघणं आहे. याले काय कामं म्हणते काय? आ, याले काय कामं म्हणते काय? कामं गिमं नाही आहे जास्त. पाहतो ना मी इकडे किचन मध्ये करू लागतो धाराले कामं, तुम्ही पाहत्या दोघायले. हो आणि लेकराचे दोन जोडी कपडे घेऊन घ्या लागन संग, नाही काय उमाबाई पाहिजेच. हो हो पाहिजेच ना, लेकराचे कपडे संग पाहिजेच. सू करते शी करते, पाहिजेच कपडे घेऊन घ्या दोन जोडी. नाही तर काय मग बनव मग धारा, लवकर लवकर स्वयंपाक बनव. आणि बबन उठला का उठायचा आहे? उठले ना ते, आत्ताच उठले, आंघोळीले गेले, आंघोळ करतो म्हणे आणि मग नाश्ता करतो असे म्हणत होते ते. बरं तर त्याची आंघोळ झाली म्हणजे नाश्ता आणि चहा देऊन देजो गरम करून. हो आई. चाल बाबा, बबिताले फोन लावून पाहतो काय चालू आहे तिकडे, तर उठल्या का नाही उठल्या का झोपल्याच आहे. हो रेखाबाई फोन लावून पहा तिकडे काय हालचाल चालू आहे तर, का शांताबाई झोपलीच आहे. लवकर निघायचं आहे म्हणा, नाही तर अजून उशीर करण आपल्याला, घुमणं फिरणं झालं पाहिजे ना.
नाही तर काय मग आजच जाणं आहे आणि संध्याकाळी वापस येणं आहे आपल्याला, त्याच्यानं घाई करून राहिली मी. नाही तर मुक्कामी गेलो असतो तर एवढी घाई नाही केली असती. आई होईन मग दिवसभरात पाहिनं, काय काय पाहू आपण दिवसभरात? पाहू ना आता, जेवढं पाहणं होईन तेवढं पाहू आणि राहिलं तर राहिलं मग बाकीचं. तरीलाही पाहणं होते ना, दिवसभर पाहणं आहे. आणि मग निघू तिकून दहा वाजता निघू. हा रात्रीचा सफर, रात्रीनं गाडीत झोपूनही आलो तर काय होते, रात्रीनं येणंच आहे. असं असं म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत तिथंच थांबू काय आई? नाही तर काय मग आता जालेच किती वेळ लागन आपल्याला. हा जाले टाईम लागते, घुमा फिराले टाईम लागते, मग तिथून काय चार पाच वाजता थोडी निघणं होईन. आ दहा अकरा तर वाजनच आपल्याला तिथून निघाले, नाही तर बाराही वाजू शकते. हा काय म्हणजे रात्रीनं मग झोपूनच या लागन गाडीत. हो हो तिथं आपल्याला जेवण करणं आहे संध्याकाळचं आणि मग निघणं आहे, तर मग रात्रीनं बरोबर पोचतो आपण आपल्या घरी दोन तीन वाजेपर्यंत, नाही तर पाच सहाही वाजू शकते सकाळचे. हा काय बरं चाल बापा, तयारी करून देतो मी लेकरायची. धारा पाय बरं आलू उकडले असन तर चटणी बनवून घे पटकन. हा लवकर निघायचं आहे म्हणते रेखाबाई, घाई करून राहिले. आणि पीठ दे बरं माझ्याजवळ दे, एका कोपऱ्यात पीठ भिजून घेतो मी. हा आई पाहतो. चाल गड्या, रिंकूताईले उठवतो, चार वाजले. कधी उठन, कधी अंग पाय धुईन, कधी नाश्ता करन, वेळच लागते. पाच वाजेपर्यंत झाली पाहिजे तयारी. रिंकूताई, रिंकूताई, रिंकूताई उठा, उठत नाही काय?
उठतो ना वहिनी, उठतो ना. किती वाजले?
चार वाजले ना रिंकूताई, चार वाजले, उठा लवकर आता. नाश्ता गिस्ता बनवून ठेवला, उठा अंग पाय धुवा आणि चहा नाश्ता करून घ्या.
बापा बापा चार वाजले, आता उठून राहिले वहिनी तुम्ही. मगानीच काहून नाही उठवलं? तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही उठ जा तेव्हा उठव जा, तर तुम्ही किती वाजता उठले?
मी काय तीन वाजता उठले, मी तीन वाजता.
हा काय मग तेव्हाच काहून नाही उठवलं मला? डब्बाही बनवायचा असन, डब्बा गिब्बा बनवू लागली असती तुम्हाला तर.
रिंकूताई टेन्शन नका घेऊ, डब्बा बनवला, डब्बा बनवून तयार आहे आणि नाश्ताही बनवून ठेवला. आता फक्त आंघोळ व्हायची राहिली. आता आई उठली, आई आंघोळीला गेली, आईची आंघोळ झाली म्हणजे मी जातो.
हा काय I let उठली नाही? आई उशिरा उठली काय? आत्ताच उठली आई?
हो हो आताच उठली, पंधरा मिनिट झाले, चहा घे घेतला आणि आता आंघोळीला गेली.
हा काय चाल बापा उठतो आता, नांग पाय धुतो, लवकर निघायचं आहे आपल्याला. लवकर उठन लवकर उठन कायची लवकर उठतं. याच्या संग बोलत राहिली ना मी, असं झालं आणि तसं झालं, लय वेळपर्यंत बोलत बसले परीचे पप्पा. मग बरोबर जाजोन बरोबर पायजोन, पावसाळ्याचे दिवस आहे आणि हात पकडून ठेवजो परीचा आणि असं आणि तसं.
<laughs> हा काय
हो लय वेळपर्यंत बारा एक वाजेपर्यंत बोलत राहिले माया संग.
बरोबर पाहिजे म्हणे, पावसाळ्याचे दिवस चालू आहे, शेवाळ जागा राहते, पाय घसरते, जास्त समोर समोर नका जाऊन, काठावर नका जाऊन, असं न तसं लय समजावून सांगितलं त्यानं. मी म्हटलं बरं समजते मले, लहान नाही आहे म्हटलं, झोपू द्या आता मले, झोप लागते, सकाळी लवकर उठन म्हटलं. तरी पाय त्याच्यानं लेट झोपली तर जागाही नाही आली मले.
मले जाग नव्हती आली रिंकूताई, अलाराम वाजला तेव्हा मी उठली. तरी असं वाटे का झोपून जाऊ डबल, लट लट झोप लागून राहिली होती. पण मी म्हटलं नाही उठतो म्हटलं, नाही तर डब्बा गिब्बा बनवायचा राहून जाईन अजून. त्याच्यानं उठली मग. आणि यायले उठवा गण्याच्या बाबाले तर तेही नाही उठले, तेही चार वाजता उठले, पावणे चार वाजता गेले. मग ते कोठ्यात शेणगीन काढून येतो म्हणे ना, अंग पाय धुतो म्हणे, पाणी तपून ठेवजो.
हा काय आंघोळ्याच बाकी आहे ना सगळ्याच्या. आता एका बाथरूमात कोण कोण आंघोळ करा?
होते ना रिंकूताई, होते, लवकर लवकर होते. आता आईची आंघोळ झाली म्हणजे मी जातो, मग तुम्ही चालले जा, मग ते तिकून येतेच गण्याचे बाबा, मग ते आंघोळ करून घेईन.
अन बाबाची आंघोळ झाली काय?
हो बाबाची आंघोळ झाली, बाबा लवकर उठले ना.
हा काय
उठा मग आता तुम्ही चहा नाश्ता करून घ्या, मी गरम करतो.
हो हो. पाय बरं माया वहिनीनं मला उठवलंय नाही, झोपली तर झोपूच दिलं मले. आत्ता आले उठाले चार वाजता. म्हणत असन झोपल्या रिंकू तर झोपू द्या, नेहमी नेहमी थोडी येते म्हणत असन पाहून म्हणा. चांगली आहे तशी, त्रास बी नाही देत, समजून घेते. हॅलो, हा बाई बबिता, काय चालू आहे?
तयारच करून राहिलो आई आम्ही. तुमची झाली काय तयारी?
आमची काय, आम्ही करतो ना आता, नाश्ता वास्ता झाला, धारा डब्बाच बांधून राहिले, डब्बा बांधून झाल्यावर तेही तयारी करते आणि निघतो मग आम्ही अर्ध्या तासानं.
हा काय अर्ध्या तासाने निघून राहिले नाही, लवकर उठले होते वाटते तुम्ही.
हो हो लवकर उठलो होतो ना, तीन वाजताच उठलो आम्ही सगळेजण. अंग पाय धुणं, नाश्ता करणं, डब्बा बनवणं, टाईम नाही लागत काय, त्याच्यानं लवकर उठलो होतो आम्ही. आता सगळ्याच्या तयारी झाल्या, आता निघन आम्ही अर्ध्या तासानं. बबन गेला आता गाडीवाल्याला सांगायला.
हा काय
पेट्रोल हे ते सगळं व्यवस्थित पाहिजे ना, आ पेट्रोल फुल पाहिजे, टायर पंक्चर नाही पाहिजे, असं तसं, आ एकदम टनाटन गाडी पाहिजे.
हो आई ते तर आहेच, तेवढ्या दूर चाललो तर गाडी तर चांगलीच पाहिजे, नाही तर मग अर्ध्या रस्त्यात जाऊ then, गाडी पंक्चर होऊ then, थांबा रेन, असं तसं, हा कुठं जमते.
नाही तर काय मग, तर त्याच्याबद्दलच बोलायला गेला तो, येतो म्हणे त्याला सांगून काय म्हणते काय नाही तर, आणि तसं पाहू म्हणे मग.
हा काय बरं ठीक आहे आई, मग करतो मी तयारी.
हो हो करा मग, लवकर करा, सहा वाजेपर्यंत पोचतो मग आम्ही हा फाट्यावर.
ठीक आहे, नाही आम्ही सहा वाजता टच होतो तिथं, आमच्या तयाऱ्या होतच आल्या आता, तुम्ही या, आम्ही बरोबर पोचतो सहा वाजता.
बरं बरं ठीक आहे ना, करा मग लवकर लवकर तयारा करून ठेव जा, येतोच आम्ही सहा वाजता बरोबर पोचतो, मागं नाही होत एक मिनिट, एक मिनिट पुढेही नाही होत, बरोबर सहा वाजता पोचतो.
बरं या मग, ठीक आहे मग आई.
हो हो.
काय म्हणते बबिता?
अं, काही नाही हो, तयारच करून राहिला त्या मी पोचतो म्हणे सहा वाजेपर्यंत फाट्यावर येतो म्हणे आम्ही, तुम्ही या म्हणे.
हो लवकर जाऊ ना, सहा वाजता काय सहाच्या पहिले गेलो तर चांगलंच आहे. तर तुम्ही करा लवकर लवकर तयार. हा कर ना तू साडी वाडी घाल.
हां साडी घालायला काय टाईम लागते काय, दोन मिनिटात तर साडी घालणं होते. अं, सुधाकर भाऊ नाश्ता वाश्ता करता काय तुम्ही? करून घ्या ना.
नाही नाही रेखाबाई, आत्ताच नाश्ता केला, आता डबल नाश्ता नाही करत. आता एकदम जेवण करू जेवण.
हां करता असेल तर करून घ्या, मग अजून जेवण किती वाजता होते काय नाही. हां एक वाजते का दोन वाजते जेवणाले त्याच्यानं म्हणून राहिली, तर अजून नाश्ता करत असेल तर करून घ्या.
नाही नाही आता नाश्ता गिश्ता नाही करत. तसंही काय म्हणते एवढ्या सकाळी नाश्ता करायची सवय नाही आहे, पण ते तरी थोडासा केला नाश्ता, दूरचं सफर आहे म्हणून.
बरं ठीक आहे, मग करतो मी तयारी.
हो हो करा मग लवकर लवकर तयार आहे, निघून जाऊ.
बबन आला काय? नाश्ता बिस्ता करून घे ना. आ निघाच आहे ना आपल्याला.
आई केला ना नाश्ता, मगानीच केला.
अं, काय म्हणे मग गाडीवरला? आ सगळं बरोबर आहे, ओके आहे गाडी?
हो आई सगळं बरोबर आहे, गाडी काही पंक्चर नाही होत. कालच त्यानं नवीन टायर टाकलं, मागचा टायर थोडासा त्याला डाऊट होता तर त्यानं कालच नवीन टायर टाकला म्हणे भाऊ. पेट्रोल की टाकून सगळं ओके आहे त्याचं, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे, मी ड्रायव्हर माणूस आहे, मला माहीत आहे म्हणे तिकडले रस्ते आहे कसे आहे काय आहे. आता मी काय पहिल्यांदा जाऊन राहिलो काय म्हणे, दोन तीन वेळा जाऊन आलो म्हणे मी मागच्या आठवड्यात, आता हे तुमची चौथी ट्रिप होय म्हणे, तुम्ही टेन्शन नका घेऊ असा म्हणून राहिला होता तो.
हो ते तर आहे म्हणा, ड्रायव्हर माणूस आहे, त्याला सगळं समजते, पण आपलं काम आहे एकदा विचारून घ्या.
आलो नाही मी आताच आलो विचारून, करा म्हणे लवकर लवकर तयारी, निघून जाऊ म्हणे. येतेस तो आता दहा मिनिटात येते, कर ना तू तयारी. आ दहा मिनिटात निघणं आहे आपल्याला.
बरं बरं साडी घालतो मग, झाली माझी तयारी.
घाल मग पटकन, येतेस आता तो दहा मिनिटात. बाकी सगळ्याची झाली ना तयारी?
हो हो बाकी तर सगळ्याची झालीच आहे. आई झाली ना सगळीची तयारी? हो झाली ना सगळ्याची तयारी. आणि ह्या गण्या गण्या तयारी नाही करत काय? असाच येते काय या? हो आई असाच येतो म्हणते, हेच कपडे घालून येतो असा म्हणून राहिला तो. घुमालेच चाललो म्हणते, कुठं लग्नाला थोडी जाऊन राहिलो असा म्हणून राहिला तो, उलटा बोलते. जाऊ दे, नाही ऐकत काय, राहू दे, अशीच घेऊन चालते त्याले.
काय होते आजी, हेच तर कपडे चांगले आहे, हेच कपडे घालतो मी.
बरं घाल बापा, कोणते कपडे घाल, तुले कोणी काही नाही म्हणत. लक्ष्मीची झाली तयारी? होय झाली ना, लक्ष्मीची तयारी झाली आणि परीची तयारी झाली, दोघी जणी नाश्ता करून राहिल्या. हा काय काय म्हणे तू आई, किती वेळ आहे म्हणे निघाले? आता निघूनच राहिले ना ते, आताच फोन आला होता, आली म्हणे गाडी, आता आम्ही गाडीत बसतो म्हणे, पोचतो म्हणे अर्ध्या तासानं, तर त्या हिशोबानं या म्हणे तुम्ही फाट्यावर, तर तुम्हाला सांगायला आली मी तेच. हा काय मग आपल्याला निघा लागन ना. हा तर आपलं सामान सुमान काढून ठेव ना मग. हा डब्बा गिब्बा बाहेर काढून ठेव. आई डब्बा गिब्बा तर बांधला, पण अजून काय घ्या लागन म्हटलं संग, प्लेटा गी घ्या लागन काय? प्लेटा कायले घेतं, त्या पातरवाड्या असन ना, हा हाय ना आपल्या घरी, ते घेऊन घे दहा बारा.
अन काय म्हणते पाण्याची कॅन घ्या लागन. आ कॅनमध्ये पाणी तर भरून ठेवलंच आहे, ते घेऊन घेऊ. बरं ठीक आहे, नाही चला ना मग आपण निघून जाऊ. बाबाले देऊन द्या आवाज.
आई चंद्रकला मावशी तिची तयारी झाली का व्हायचीच आहे? फोन नाही लावला चंद्रकला मावशीले?
अमाय हो गड्या, चंद्रकलाले फोन नाही लावला. चाल बापा लावून पाहतो तिले. आता निघू आपण पंधरा मिनिटानं, अर्ध्या घंट्यात येईन म्हणते ना, मग आपल्याला निघा लागन. आ तिथं फाट्यावर टचवा लागन ना. हो नाही चला मग आपण आपल्या तयारीत राहू. बरं बरं चाल मग, नाही तर अजून म्हणून पाय बा तेवढ्या दुरून आम्ही आलो आणि हे लोक यावाचेच आहे, यायची तयारीच व्हायची आहे म्हणून असे नाही म्हणणार काय. घ्या बाई रिंकू पाय बरं तू परीले काय करते काय नाही तर. आणि चाल.
हो आई.
मी चंद्रकलाले फोन लावतो आणि बोलावतो तिले तिकडे बस स्टँडवर.
हॅलो हा शांताबाई बोल.
अहो काय करून राहिली, तयारी झाली का व्हायचीच आहे? हा का झोपलीच आहे म्हटलं.
अहो शांताबाई झाली ना माझी तयारी झाली, आता निघूनच राहिली मी. आत्ताच घराले कुलूप लावलं आणि आता येऊनच राहिली मी तिकडे तुझ्या घरा इकडे. तुमची झाली काय तयारी?
अमाय काय बोलतो, निघाली तू?
हो शांताबाई निघाले ना मी, येतो आता तुझ्या घरी येतो, पोचतो दोन मिनिटात.
अहो इकडे नको येऊ, मी त्याच्यासाठी फोन केला, तयारी झाली असन तर ये म्हटलं तिकडे बस स्टँड जवळ, आम्ही कुलूप गिलूप लावून तिकडे शिवून राहिलो, चाललो जाऊ मग ऑटोनं.
बरं मग घरी नाही येऊ काय? सरळ मग तिथंच येतो मी ऑटो स्टँडजवळ.
हो तिथंच आहे ना, सरळ सरळ. आ अजून घरी येशील मग घरून अजून तिथं जा, हा उलट नाही होणार काय, त्याच्यानं म्हटलं तू तिथंच ये, आम्ही तिथंच येतो.
बरं या मग, चला हो ऑटो स्टँडजवळ जावं लागते आपल्याला.
बरं चाल ना.
अमाय लय वेळच्या आल्या काय हो तुम्ही?
नाही हो आत्ताच आलो आम्ही, दोन मिनिट झाले असन. ये ना.
<laughs> मावशी एवढी मोठी बॅग? अमाय एवढी मोठी म्हणजे किती मोठी आहे बापा? लहानशी तर बॅग आहे ते. हो लहानशी बॅग आहे पण एकदम कपड्याची बॅग म्हटलं. काही कपडे वपडे पकडले काय संग? हा मुक्कामी नाही जायचं आहे आपल्याला, आजच वापस येवायचं आहे. हो हो माहीत आहे मले, मुक्कामी नाही चाललो आपण, तर याच्यात काही कपडे नाही आहे, मोजकं सामान आहे जे जे पाहिजे होतं ते. छत्री आहे आ आणि लहानशी शॉल आहे एक अंगावर घेवाले, थंडीचं पाहिजेच, आणि दुपट्टा आणि डब्बा बनवला डब्बा आहे, काल चिवडा बनवला चिवडा आहे, खावा पेवाचं सामान आहे, आणि पाण्याच्या दोन चार बॉटलाही घेतल्या संग.
हा पाणी तर होतं आता जवळ, आ एवढी मोठी कॅनच घेतली, काय नाही बॉटला घेतल्या तू ना बिनफालतू ओझं.
जाऊ दे ना आता घेतल्या बॉटला तर, आ काय आता हाती धरून थोडी चालणार आहे आपल्याला, गाडीतच राहील ना सामान. अन पाहिजे नाही काय संग? हा पाण्याच्या बॉटला संग पाहिजे. आता हे एवढी मोठी कॅन कुठं कुठं वागवशील तू? हा संग थोडी घेऊन चालशील, कॅन तर गाडीतच राहील ना, जवळ बॉटला नाही पाहिजे काय मग?
हा माय हो हो चंद्रकला, बरं झालं गड्या बॉटला घेऊन आली तू तर दोन चार, भुललो होतो आम्ही.
नाही तर काय मग पाहिजेच. आ एवढी मोठी कॅन थोडी घेऊन जाणार आहे आपण, संग संग थोडी वागवणार आहे. चला ना मग चाललं जाऊ. आणि ह्या प्रकाश कुठं गेला, दिसून नाही राहिला. येते का नाही येतो आपल्या संग?
येते येते, ऑटोच आणायला गेला तो ऑटोवाल्याच्या घरी, आणतो म्हणे बोलावून गुलाब भाऊले.
हो तेच म्हटलं चला चाललं जाऊ, नाही तर तिकडे गंगाधर भाऊ वाट पाहिन ना.
हो बापा ते तर रस्त्या नाही आता येऊनच राहिले, आपल्याला दहा मिनिटात पोचा लागते.
हा काय फास्ट काम आहे ना मग. हा रेखाबाईचं फास्ट काम आहे, सहा वाजता म्हणे तर बरोबर सहा वाजता पोचून राहिले त्या.
नाही तर काय मग चला आपणही चाललो जाऊ, नाही तर म्हणून यायच्यानंच लेट झालं. प्रकाशले येऊ दे मग निघून जाऊ.
हो.
आई या इकडे या, ऑटो आला, या लवकर इकडे.
चला हो चला, चाल मग चंद्रकला, चाल बाई रिंकू, बबिता, चला चला वा लवकर. हो आई.
नमस्कार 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 गंगाधर भाऊ. नमस्कार नमस्कार. लय वेळचे आले काय भाऊ? नाही नाही, जास्त वेळ नाही झाला, आत्ताच आलो आम्ही, दोन मिनिट झाले आणि तुम्हीच आले मग. हा काय बरोबर पोचलो मग आम्ही, वेळेवर पोचलो.
वेळेवर काय, वेळेवरच पोचलो. रेखाबाई म्हणे निघालो म्हणे आम्ही, लवकर या तुम्ही, त्या हिशोबानं आलो मग आम्ही.
हो काय चांगलं झालं ना शांताबाई वेळेवर आले तर. बसा मग गाडीत, लवकर निघा लागन आपल्याला इथून.
हो हो बसतो बसतो. रेखाबाई की गाडीतच बसल्या वाटते.
हो गाडीतच बसल्या इथे, गाडीतच बसल्या. या ना बसा, तुम्ही बसा, चला मग निघू आपण लवकर.
चला हो चला, चंद्रकला, रिंकू, बबिता, हा बरं चला लवकर बसा गाडीत. शांताबाई या इकडे या म्हटलं, बसा गाडीत. हो हो येतो रेखाबाई, येतो येतो. प्रकाशचे बाबा हे कॅन पकड जा म्हटलं, चला गाडीत घेऊन चला, ठेवा.
हो हो आणतो ना मी सामान सुमान आणतो, तुम्ही गाडीत बसा. हाय ना प्रकाश, सामान सुमान उचलाले बबन या आता, आता काय टेन्शन घेतो तू, व्हा तुम्ही गाडीत बसा.
बरं चला हो चला बसू.
सुधाकर भाऊ कधी आले? आज सकाळी आले काय? नाही नाही आज नाही आलो मी, कालच आलो संध्याकाळी. आता गंगाधर भाऊ म्हणे तुम्ही येऊन जा म्हणे, इथंच मुक्काम कर जा, त्याच्यानं कालच आलो आम्ही आणि सकाळी मग इथूनच तयारी वयारी केली. हो हो चांगलं केलं ना, नाही तर अजून टाइम झाला असता तुम्हाला. नाही तर काय मग, त्याच्यानं कालच आलो आम्ही संध्याकाळी. चला मग बसा म्हटलं गाडीत, आपणही निघून जाऊ. हो हो प्रकाश घे बरं हे पाण्याची कॅन उचल आणि ठेव गाडीत.
अं, ठेवतो ना मामाजी, ठेवतो मी, बसा तुम्ही गाडीत बसा, आणतो मी हे सामान सुमान.
बरं. अरे बाबू गाडी काऊन थांबवली इथं? आ गाडी काऊन थांबवली? पंचर वंचर झाली काय गाडी?
नाही नाही काकाजी, पंचर वंचर नाही झाली. इथं बाथरूम बाथरूम लागली असेल कोणाले तर करून घ्या म्हणा. अजून टाईम आहे ना आपल्याला पोचाले, दीड तास लागते अजून, इथून दीड तास लागते. त्याच्यानं म्हटलं इथं जागा आहे थोडीशी तर गाडी थांबवली, कोणाला जात असेल तर जाऊन येऊन जा म्हणा.
असं असं बरं ठीक आहे ना, ठीक आहे, चांगलं केलं चांगलं केलं गाडी थांबवली तर. शांते अ शांते, बाहेर गिअर जायचं असेल तर जाऊन येऊन जा म्हटलं.
बरं बरं ठीक आहे ना, हो जातच होतं तसं आम्हाला.
जा मग जाऊन या, अजून टाइम आहे म्हणते, दीड घंटा लागते आपल्याला पोचाले. या मग खाली जाऊन या पटकन.
हो हो चला हो चला, चंद्रकला रेखाबाई चला मग येऊ बाहेरून.
सुधाकर भाऊ चला मग आपण जाऊन येऊ. हो चला.
अमाय बाई बबिता, हे तुहीच माय होय ना? हा का बदलली बापा रेखाबाई? अमाय तिची माय नाही तर कोणाची माय होय? हा चंद्रकलाबाई तिचीच माय होय ना मी. <laughs> बबिता वळखालेच नाही येत तू आई. आ तू आई होय म्हणून मी म्हटलं कोणती नवीन पाहुणी होय काय बा आली गाडीत बसून. नाही हो चंद्रकलाबाई, कोणती पाहुणी राहीन बापा, मीच होय ना. हा काहून अलग दिसून राहिली काय आज मी? हो ना, मस्त एकदम पोरी बारीवानी साडी घालून आल्या तुम्ही. हा मी ओळखलीच नाही. ते रील नाही आहे काय बबिता? कसं आहे गळ्यात ते गाणं असंच काहीतरी आहे ना हो? गुलाबी साडी अन लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, असंच काही आहे ना?
<laughs> हो हो, तसंच आहे तसंच आहे, बरोबर म्हटलं बरोबर म्हटलं.
हो ना, मस्त गुलाबी गुलाबी साडी घालून आली. रील बनवा लागन आता. हा रेखाबाई रील बनवजा मस्त आणि टाका टाकजो मग बबिता व्हॉट्सअपवर फेसबुकवर.
काय चंद्रकलाबाई काही मजाक उडवता, ह्या वयात जमते का रील बनवणं आणि डान्स करणं? आ गेलं आता आपलं वय.
काय रेखाबाई कुठं वय गेलं आपलं? आ अजून एकदम काडी पकडून थोडी चालून राहिलो आपण. हा आपल्या दोन पायावरच चालून राहिलो ना. आपल्यापेक्षा म्हातारा म्हातारा बाया म्हटलं व्हिडिओ बनवून राहिला आणि टाकून राहिला फेसबुकवर इंस्टाग्रामवर, पाहत नाही काय व्हिडिओ? आणि त्याच्यापेक्षा तर आपण जवान असावं, आपल्याला काय झालं?
हो ते तर आहे, पण आता जमत नाही ना नाचणं मटकणं इतरणं. हा आपल्याला जमत नाही बाप्पा, वावरातले कामधंदे करून आहोत.
करा लागते, सगळंच जमते. आ आपण नाही जमत नाही जमत म्हटल्यानं कुठं होते काय? करून पाहा लागते, कोणती गोष्ट केल्यानंच होते. करायच्याच पहिले नाही नाही म्हणान तर असं कसं जमन? आ करून पाहा लागते, सगळंच जमते. जे नाही जमत तेही जमते, सगळंच येते, सगळंच समजते.
नाही तर काय मग, त्याच्यातल्या त्याच्यात राहिल्यानं सगळं येते, सगळं शिकतो आपण.
चला लवकर, शांताबाई चालली गेली तिकडे. थांब ना शांताबाई, पुढं पुढं चालली आमच्यासाठी तर थांब, एवढी फास्ट लागली काय तुले?
या ना मग लवकर लवकर, पाय मोजतच चालून राहिला तुम्ही. आ अजून जात आहे ना आपल्याला समोर, इथंच टाइम लावता काय तुम्ही?
नाही हो शांताबाई, इथंच काय टाइम लावतो आता, दहा मिनिटासाठी आहे ना ब्रेक.
अमाय दहा मिनिटासाठी ब्रेक आहे तर काय इथंच टाइमपास करा काय? या लवकर.
हो येतो येतो, इनबाईचीच मजाक घेणं चालू आहे आपली रेखाबाई. पा बरं गुलाबी साडी अन लाली लाल लाल. <laughs> काय चंद्रकलाबाई मजाक उडवता बा. खरंच सांगतो ना मी, असं वाटतच नाही का तुम्हाला एवढी मोठी पोरगी आहे, जवई आहे, नातू आहे, नातीन आहे. हा आता चार चार नातू नातीन, बबनचे दोन लेकरं, बबिताचे दोन लेकरं, हा तरी पा बरं एकदम जवान दिसता तुम्ही. कोणी म्हणणारच नाही का तुम्ही आजी आहे का नानी आहे. हा कोणाला वाटणारच नाही. कोणी म्हणन का नवीन नवीन सुनबाईच होय काय?
काय चंद्रकलाबाई काही बोलता? आ आता ह्या वयात कोण म्हणणार आहे मुले सुनबाई? आता हाय कपडे साड्या गिळ्या या लग्नातल्याच तर होय, बबनच्या लग्नातल्या तशाच होत्या तर ठेवल्या मी, आता घालतो कुठं येतो जातो तेव्हा.
हो काय चांगल्या चांगल्या साड्या पडल्या ऐरात.
नाही तर काय मग, चांगल्या चांगल्या साड्या काढून ठेवल्या, काही धाराले दिल्या घालाले आणि काही मी न ठेवल्या.
असं असं.